त्याने जगात खूप सुंदर सुंदर मुली बघितल्या होत्या, पण रिधिमासारखी सुंदरी तो पहिल्यांदा बघत होता. घामाने डबडबलेली असूनही तिच्या सौंदर्यात कुठली कमतरता दिसत नव्हती. तिचे ओठ कोरडे पडले होते. शरीर गर्म झाले होते. तिने त्या तरुणाकडे वर मान करून बघितले आणि म्हणाली, प्लीज मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. मला ड्रग दिला गेला. मी वेळेवर हॉस्पिटलमध्ये नाही गेले तर मी. असं म्हणून तिने स्वतःचा ड्रेस अक्षरशः फाडून टाकला. तिचे असले बिहेवियर बघून तो तरुण शॉक होऊन आपल्या ड्रायव्हरला ओरडून म्हणाला, गाडी ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घे. पण आता उशीर झाला होता. तिने त्या तरुणाला गच्च मिठीत घेतले आणि त्याच्या ओठांवर तुटून पडली. तो तरुणाने तिला दूर लोटण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या ड्रगमुळे रिधिमाने आपल्या कपड्याबरोबर सगळी लाज शर्म पण फाडून फेकली होती. तिच्या गुलाबी ओठांचा स्पर्श होताच त्याचे कानशील तापले होते. त्याने हेतूपूर्वक ड्रायव्हरकडे बघितले. ड्रायव्हरने त्याचा इशारा समजून गाडीच्या काच वरती सरकवल्या. तसे ड्रायव्हरला मागच्या सीटवरचे काहीही दिसत नव्हते, पण दोघांचा आवाज ऐकून त्याचे मन मात्र सैरभैर धावत होते. रात्रीचे 11 वाजले होते. एका क्लब हाऊसमध्ये शानदार बर्थडे पार्टी सुरू होती. पार्टीमध्ये अनेक मुले मुली पार्टी एन्जॉय करत होते. प्रत्येकाच्या हातात वाईन होती. तिथे असलेली सगळी मुलं मुली कॉलेजच्या शेवटच्या वर्षात होते. 2 महिन्यांनी लास्ट सेमिस्टरची एक्झाम होताच सगळे आपापल्या मार्गाने मार्गक्रमण करणार होते. 3-4 मित्रांचा ग्रुप एका सुंदर दिसणाऱ्या मुलीकडे बघून चर्चा करत होता. येती व्हाईट चुडीदारमध्ये रिधिमाच आहे ना? एका तरुणाने वाईन पित पित विचारले. एस बॉस, आपल्या कॉलेजची शान आहे ही. मला तर वाटते या रिधिमा एवढी ब्युटिफुल अँड अट्रॅक्टिव्ह कुणी असूच शकत नाही, दुसऱ्याने त्याच्या प्रश्नावर उत्तर दिले. तिसरा थोडा नशेत होता. त्याने तिच्याकडे बघून आपल्या जिभेवरून जीभ फिरवत म्हणाला, अस्सल सौंदर्याची खाण आहे ही रिधिमा. ही खाण जवळून बघता आली असती तर किती मज्जा आली असती. त्यातलाच एक जण म्हणाला, विसरू नका, तिचे वडील ACP आहेत. तिच्याबद्दल कुणाच्या मनात वेडा वाकडा विचार जरी आला तर त्याची काही धडगत नाही. हा तर मूर्ख आहे साला, स्वतः काही करत नाही आणि आम्हालाही काही करू देत नाही. नितीन आपले दात ओठ खात त्याच्या एका मित्राला म्हणाला, ब्र सगळेजण सिरियसली ऐका. तुम्हा सगळ्यांना त्या अनमोल रिधिमाची जवानी चाखायची असेल तर माझ्याकडे एक प्लॅन आहे.
गौरव राक्षसी हसू चेहऱ्यावर आणत म्हणाला. गौरवचे बोलणं ऐकून सगळेजण कावरे बावरे होऊन एकमेकांकडे बघत होते. गौरवने सगळ्यांना पाहून घेतले. त्यांचे घाबरलेले चेहरे बघून हसला आणि आपले घारे डोळे फिरवत म्हणाला, ओके, नो प्रॉब्लेम. तुमची एवढी फाटत असेल तर तुम्ही खुशाल घरी जाऊन झोपा, पण मी आजची ही संधी अजिबात सोडणार नाही. या रिधिमाने कॉलेजच्या पहिल्या दिवशीच सगळ्यासमोर माझ्या कानाखाली मारून तिने माझी इन्सल्ट केली, त्याचा बदला घ्यायचा बाकी आहे आणि तो मी कुठल्याही परिस्थितीत घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. गौरवने हातातील ग्लासमधील सगळी वाईन एका घोटात फिनिश केली. सगळेजण हो नाही हो नाही करत त्याच्या सोबत पापाचे भागीदार होण्यास सामील झाले. गौरवने एका वेटरकडे नोटांचे बंडल सरकवले आणि त्याच्या कानात त्याचे काम सांगितले. वेटरचे तर तेवढे पैसे बघून डोळे विस्फारले गेले. त्याने आजूबाजूला बघत गुपचूप ते नोटांचे बंडल उचलले आणि त्यांनी जसे काही सांगितले ते होईल असा इशारा केला आणि तिथून निघून गेला. इकडे रिधिमा आपल्या मैत्रिणी सोबत ज्यूसचा ग्लास हातामध्ये घेऊन पार्टी एन्जॉय करत होती. तिने कधी वाईन टेस्ट केलेली नव्हती आणि मैत्रिणींनी पण तिला पिण्यासाठी फोर्स केला नव्हता. त्यामुळे सगळं काही आलबेल होते. हसत खिदळत सगळेजण कॉलेजच्या जीएस म्हणजे निशांतचा बर्थडे पार्टी एन्जॉय करत होते. नितीन जातीने सगळ्यांकडे लक्ष देत होता. खास करून रिधिमाकडे त्याचे थोडे जास्तच लक्ष होते का नाही असणार. रिधिमा कॉलेजची धकधक गर्ल होती. तिच्या एका नजरेने सगळ्यांचे हृदय बंद पडत होते. तशी ती शांत आणि संयमी मुलगी होती. चेहऱ्यावर कायम स्मित हास्य पसरलेलं असल्याने तिला बघताच मनातील मरगळ दूर होत होती. पांढरा दुधासारखा गोरा रंग, ब्राऊन रंगाचे डोळे, नाजूक लांब नाक, रेखीव ओठ, उंच मान, 5 फूट 5 इंच उंची, अशी ही रेखीव मूर्ती असलेली रिधिमा प्रकाश देव. नुसती तिची एक झलक पाहण्यासाठी कॉलेजच्या आवारात मुलांची संख्या दिवसेंदिवस वाढतच होती. अशी ही रिधिमा आज कुणाच्या जाळ्यात अडकणार तर नाही ना? 11:30 वाजले होते. रिधिमा आणि तिच्या मैत्रिणी घरी जाणार होत्या. त्यांनी परत एकदा निशांतला बर्थडे विश केले आणि त्या हॉलमधून बाहेर पडणारच होत्या की तो वेटर त्यांच्या समोर येऊन मोठ्या अदबीने म्हणाला, मॅम, एक लास्ट पेग तुमच्या फ्रेंडकडून आहे. मुलींनी डोळे उंचावले. त्यातील दोघींनी ग्लास उचलले आणि एका झटक्यात रिकामे केले, पण रिधिमा आणि तिची बेस्टी मयुरा आढेवेढे घेत होत्या. रिधिमा.
किती तो आगाऊपणा. आल्यापासून ज्यूस पित आहेस, शेवटी जाता जाता थोडी वाईन घेतली तर फार काही होणार नाही. एका मैत्रिणीने तिला आग्रह केला. ते ऐकून वेटर मात्र घाबरला होता. त्याने तिच्यासाठी ऑरेंज ज्यूसमध्ये ड्रग मिळवला होता आणि तिच्या मैत्रिणी तिला वाईन पिण्यासाठी फोर्स करत होत्या. रिधिमाने डोळे मोठे केले आणि सगळ्यांना उद्देशून म्हणाली, ये नाही हा. माझ्या बाबांना नाही आवडत मी वाईन घेतलेली आणि त्यांनी मला पार्टीमध्ये जायला परमिशन दिली ते फक्त आणि फक्त वाईनला हातही लावायचा नाही या अटीवरच. मग मी त्यांचा विश्वासघात कशी करणार ना? हे ऐकून सगळ्या मैत्रिणीचे चेहरे पडले. रिधिमा हसून त्यांना म्हणाली, चला मी हा लास्ट ज्यूसचा ग्लास घेते आणि आपण निघूया. म्हणत तिने तो ग्लास रिकामा केला आणि सगळ्यांसोबत बाहेर पडली. सगळ्यांनी आपापली स्कूटी घेतली आणि आपापल्या घरी जाण्यासाठी निघाल्या. पुढच्या नाक्यावर सगळ्या आपापल्या मार्गाने निघून गेल्या. रिधिमा पण टर्न घेऊन तिच्या घराजवळ पोहोचली होती की तिच्या मस्तकात कळ उठली. तिला गरगरायला लागलं होतं. तिच्या हातापायला कंप सुटला होता. तिला समोरचे स्पष्टपणे दिसतही नव्हते. तिने कशी बशी स्कूटी पार्क केली आणि स्वतःचे डोके गच्च धरून खाली बसली. तेवढ्यात तिच्या मागावर चार बाईक स्वार तिच्या दिशेने येत होते. रिधिमाने डोकं वर उचलून बघितले, पण त्या बाईकच्या फ्लॅशने तिचे डोळे चमकले. तिने चेहरा झाकून घेतला. त्या चौघांनी तिला घेरले. रिधिमा कमजोर नव्हती, ब्लॅक बेल्ट होती, पण त्या ड्रगमुळे तिच्यात स्वतःहून उभं राहायची कपॅसिटी नव्हती. ते चौघे जण तिच्या जवळ गेले. गौरवने तिच्या दंडाला धरून उभे केले आणि दात ओठ खात म्हणाला, आज तू आमच्या तावडीतून सुटू शकत नाही रिधिमा. रिधिमाने आपले डोळे किलकिले करून आवाजाच्या दिशेने बघितले. तिला नीटसे दिसले नाही, पण गौरवच आवाज तिने ओळखला होता. तू तू काय केलं? रिधिमा, don't worry Ridhu, काही वेळाने तू स्वतःहून आमच्या स्वाधीन होशील. तुझ्या ज्यूसमध्ये एवढे स्ट्राँग ड्रग मिळवले की तू तुझे कपडे फाडून आम्हाला आमंत्रण देशील. गौरव दात विचकत म्हणाला. तिला गरगरायला लागलं होतं. फक्त ड्रग ऐकले आणि तिच्या पायातून अवसान गळून पडले. तिचे आता कोण काय बोलते याकडे लक्ष नव्हते. तिच्या अंगातून लाव्हा बाहेर पडतो असे जाणवत होते.
आतून बाहेरून तिला हिट जाणवत होती. तिचे पाय लटपटायला लागले होते. तिने आपले सगळे बळ एकवटले आणि गौरवला दूर ढकलले. गौरव, तू हे काय करतो? तुला माहीत आहे ना, माझ्या बाबांना समजले तर तुमच्या सगळ्यांची वाट लागायला थोडाही उशीर लागणार नाही. गौरव मोठ्याने हसला आणि म्हणाला, तुझा बाप एक मामूली SP आहे. पण तूही विसरू नको, मी पण कमिशनरचा छोटा मुलगा आहे. रिधिमाचे हात डोक्यावर गेले. तिच्यामध्ये बोलण्याचीही ताकद उरली नव्हती. कशी बशी ती म्हणाली, दूर हो. गौरव, तुम्ही माझ्यासोबत काही करण्याचा प्रयत्न केला. ती समोर काही बोलणार त्याआधीच एकाने तिच्या मनगटाला पकडले आणि स्वतःच्या अंगावर ओढले. कमजोर रिधिमा त्या मुलाच्या छातीवर जाऊन आदळली. तिच्या छातीत वेदना जाणवल्या. तिच्या शरीराने पेट घेतला होता. ती अजून जास्त स्वतःवर कंट्रोल ठेवू शकत नव्हती. पण तिलाही माहीत होतं तिने जर हिंमत सोडली तर तिचे आयुष्य खराब व्हायला कितीसा वेळ लागणार होता. तिने आपले डोळे गच्च बंद केले. ते चौघे जण आता तिच्या शरीराचे लचके तोडायला आतुर झाले होते. तिने आपले सगळे बळ एकवटले आणि दिसेल त्या रस्त्याने धावू लागली. पायात पळण्या इतकेही बळ नव्हते, पण हिंमत सोडली नव्हती. त्या सुन्नसान रोडवर पळत होती. 4-5 मीटर अंतरावर धावली असेल की समोरून एक ब्लॅक स्पोर्ट कार वेगाने आली आणि तिच्या समोरच करकचून ब्रेक लावल्यामुळे तिच्या अगदी जवळ येऊन कार उभी राहिली. तिने कुठलाही विचार न करता त्या गाडीचे दार उघडले आणि त्यात बसून तिने गाडी हॉस्पिटलमध्ये घ्यायला सांगितले. ते चौघे चरफडत त्या नजरेआड होणाऱ्या कारकडे बघत उभे होते. गौरवने रागाने लालबुंद होत जोराने रिधिमाच्या स्कूटीवर लाथ मारली. त्यानेही माघार घ्यायची नाही हे ठरवले होते. त्यानेही त्या गाडीच्या मागे जायचा निर्णय घेतला, पण त्याचे मित्र त्याच्या सोबत यायला तयार नव्हते. गौरवने रागाचा कटाक्ष त्यांच्यावर टाकला आणि आपली बाईक घेऊन त्या गाडीमागे लागला. रिधिमा मागच्या सीटवर बसली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. संपूर्ण शरीर घामाने चिंब झाले होते. तिने अंगावरची ओढणी काढून फेकली. तिच्या बाजूला एक उंचपुरा, देखणा, रुबाबदार तरुण बसला होता. त्याची नजर तिलाच न्याहाळत होती. त्याने जगात खूप सुंदर सुंदर मुली बघितल्या होत्या, पण रिधिमासारखी सुंदरी तो पहिल्यांदा बघत होता. घामाने डबडबलेली असूनही तिच्या सौंदर्यात कुठली कमतरता दिसत नव्हती. तिचे ओठ कोरडे पडले होते. शरीर गर्म झाले होते.
तिने त्या तरुणाकडे वर मान करून बघितले आणि म्हणाली, प्लीज मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. मला ड्रग दिला गेला. मी वेळेवर हॉस्पिटलमध्ये नाही गेले तर मी. असं म्हणून तिने स्वतःचा ड्रेस अक्षरशः फाडून टाकला. तिचे असले बिहेवियर बघून तो तरुण शॉक होऊन आपल्या ड्रायव्हरला ओरडून म्हणाला, गाडी ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घे. पण आता उशीर झाला होता. तिने त्या तरुणाला गच्च मिठीत घेतले आणि त्याच्या ओठांवर तुटून पडली. तो तरुणाने तिला दूर लोटण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या ड्रगमुळे रिधिमाने आपल्या कपड्याबरोबर सगळी लाज शर्म पण फाडून फेकली होती. तिच्या गुलाबी ओठांचा स्पर्श होताच त्याचे कानशील तापले होते. त्याने हेतूपूर्वक ड्रायव्हरकडे बघितले. ड्रायव्हरने त्याचा इशारा समजून गाडीच्या काच वरती सरकवल्या. तसे ड्रायव्हरला मागच्या सीटवरचे काहीही दिसत नव्हते, पण दोघांचा आवाज ऐकून त्याचे मन मात्र सैरभैर धावत होते. 2 तासांनी रिधिमा निपचित मागच्या सीटवर झोपली होती. आर्यनने तिच्याकडे बघितले. रात्रीचे 2 वाजले होते. त्याला जर अर्जंट सिडनीला जायचं नसते तर त्याने तिला कधीही एकटं सोडले नव्हते. त्याने ड्रायव्हरला तिच्यासाठी ड्रेसची व्यवस्था करायला सांगितले. तसे ड्रायव्हरने गाडी साईडला पार्क केली. मागच्या डिकीत मागच्या महिन्यात आर्यनने त्याच्या बहिणींनी साठी काही ड्रेस खरेदी केले होते, पण त्यांना त्यातील 1-2 ड्रेस आवडले नव्हते म्हणून ते त्याच्या डिकीत पडून होते. त्याने त्यामधील एक बदामी रंगाचा लांग ड्रेस तिच्या अंगावर चढवला आणि तिला हॉस्पिटलमध्ये पोहोचवून तो एअरपोर्टवर निघून गेला.